मंडळी राम राम. काय चाललं तुम्हाला? सकाळी ना 9 वाजेल शेत आयपा माणसं नसल्यामुळे आई सरस साफ सूफ करी ढोरसना चारा पाणी आवरी सण मी आता दुकानकडे निघू कडाव दुकानकडे. हो, आमना यशवंत नगर कडला रस्ता शे, रस्ता एकदम भारी गया मंडळी. आईले आते हायात बर म्हणजे जलम पुरा वस्त पत टेन्शन राहिना नाही साला. उल्ला जन्म नाही तर काही गरजच नाही, या जन्मातच सरा नितात पिटी घ्या. आता बापू बसेल शे. या आमना मित्र आबा पाटील आज मस्त सकाळी सकाळी डायरेक्ट हिरो ना मायकी बसतात ना, अक्षय कुमार टाईप एकदम. आबा पाटील चालू होतं जरासं मस्त ज्ञानमय भाषण. आपला खास मित्रच येत आबा पाटील. आता पक्का भाऊ सकाळी सकाळी लाईन दोरी पैसाच नाही आपली जी शेती. मग थोडा टाइम आऊ भाऊ बना. आऊ भाऊ म्हणे, दादा ओ दादा, आपला मोबाईल ना डिस्प्ले जायला छे म्हणे, आवडा बदली तरी द्यावं म्हणे. मग म्हटलं बदली द्यास ना दादा भाऊ, तू ना करतास तर मी बसेल जे म्हटलं. मग त्यांना मोबाईल मी गिदा ना रिपेअर करायला मस्त. मंडळी, आपलं मोबाईल रिपेअरिंग स्पेशल, मी तर मोबाईललाच कारागीर शे बा. काही आपलं TV LED repairing special दुकान शे. दुकानना ॲड्रेस जर माहीत नशे, दुकानना ॲड्रेस शे सटाणा स्टँड समोरली गल्ली, फुले पुतळा जवळ, लक्ष्मी कॉम्प्लेक्स. कोणा काही मोबाईलले प्रॉब्लेम, टीव्हीले प्रॉब्लेम होई तर बिंदास येवानं बरं का मंडळी. मग काय थोडा टाइम मग जरा आपण त्यांना डिस्प्ले टाकी दिला, 10-15 मिनिटात डिस्प्ले टाकीन मोकळा ना. मग गडी बी खुश ना एकदम. ते आले वाट नाही मा आले एवढा फास्ट मग काम कोणी करी देतो भाऊ. तसे अहो भाऊ आपला कायम नाच कस्टमर छे, त्यांना कुठलाही मोबाईलला प्रॉब्लेम राही ना तर तो आपली सोडीसन जात बी नाही बा. मग काय त्याला म्हटलं घे भाऊ. मग काय गडीने किसामा मोबाईल घाला ना आणि मग निघना ना भाऊ आपला भाऊ कनक कनक करतच. मग त्याला म्हणतो राम राम कर दे रे मंडळीले, राम राम कर दे. मग थोडा टाइम मग आपला भाऊ, आपला लहान भाऊ हर्षवर्धन सोनवणे नेमका प्रचार करायला म्हणा ना बोरसे ताईन त्यासले गिसन. मंडळी, यावेळेस बी बीजेपीनं वारं स्ट्रॉंग शे एकदम आणि येणारा आमदार बी बीजेपीनाच राही असे वाटस, कारण त्यासनी जे काम करेल छे ते फार सुंदर काम करेल छे मित्रो. मग हर्षवर्धन भाऊ म्हणे आज दुपारला जेवण छे म्हणे, ही लागा म्हणे.
<coughs> मग चाले ना भाऊ म्हणतं, ई लागसूत ना आम्ही. मग पका भाऊले सांगी द्या म्हणे तेवढं आणि या म्हणे फास्ट मग एकदम. चालेल म्हटलं. मग थोडा टाइम आम्ही गौत जेवणना ठिकाणी. जेवण चालूच होतात आपला सरा मित्र कंपनी, सरा ग्रुप मेंबर्स. आम्ही मग मस्तपैकी बसलोत ना जेवणले एक कचका पण. मग मी, पक्का भाऊ, बदान साहेब जेवण करी घेतं आणि मग मी घर वनू आराम करूत म्हटलं एखादा तास मस्तपैकी. मग घर वनू तर घर वडील आणि ती असली की नाही, मग आपला शिवार मा या भाऊ ट्रॅक्टर घेतं. मग त्याला काय 1000-1200 रुपया तासप्रमाणे दी दिलं कुट्टी कराले. चारा मसच खराब होई जायला होता मंडळी. मग कुट्टी करी ठीक आहे, म्हणजे बरं राहत जरासं. चारा बी नाश होत नाही जास्त आणि त्या का टाटोळा टांडोळा बी पडता नाहीत बाजूले. मग आऊ भाऊ आपला शिवार म्हणला शे, मग तो गडी राहतात मग कचा कच त्या मशीनना मांगल डायरेक्ट पेंड्या घाली सर. <laughs> मग थोडा आहे त्यासना सांगे टाइमपास करी घेता, पाय घेता, तेसनी गमत पाय घेती. मग म्हटलं चला एखाद तास आराम करी घेऊत भाऊ म्हटलं. तसे रेग्युलर माल ती सवय शे भाऊ दुकानात एक तास मस्त आराम करी सनन मी दुकानात जास जेवणले वनू का. मग थोडा टाइम मजार मी दुकानकडे निघनू, कपडा बिपडा बदली सन. मग स्वप्नील दादाना माणूस राहता रोटर मारी सन. ते आले म्हणतं, भाऊ दे अशा रोटर मारतस का, मनाकडे दगाड म्हणतात ते ट्रॅक्टर. मग मी बटून आणि लागवून बारीक बैड आले एकदम. त्यांना नाईनाट मिठात टाका ना डायरेक्ट. मंडळी आहे उलस ट्रॅक्टर चालाडा आणि मजाच वेगळी राहत बरं का. एक वेगळीच आनंद वसते चालाडताना. माले मोठा ट्रॅक्टरपेक्षा उलस ट्रॅक्टर बोलता आवडस. एकदम भारी ना मग.
मग थोडा टाइम मजार मग नामदेवले म्हणतो, जर रे भाऊ इथून ट्रॅक्टर धर म्हटलं. अशा बैल न पडत बरं काय म्हटलं, अशा बारीक धार म्हणतात जरा असा चट. मग गडी बटाणा. मग मी बी निघनू दुकानकडे. दुकानात पोचल्यावर थोडा टाइम मजार मग नितीन आबावाना आपला जीज भाऊ, आपला दोस्तच याऊ, आम्ही जीज भाऊच म्हणतोस त्या भाऊले. गडीनं मग कामच अवघड ना.
पैसा होता का? आई बाबा आपलं पावाई ना लगेच.
आज नाही थकणार ना हो? सकाळी बी एकादशी. मग नितीन आबान पका दादानं इलेक्शन मग जराशी चर्चा चालली ना, पोटभर मिटिंगच घे ना त्यासनी बी. मग पुरा इलेक्शन कमिशन ना माणसं शेत बुवा, अशा का राहतात त्या दोन्ही, आम्ही बेकार असणार बुवा. मग
हा शे भाऊ मंडळी, असे काम शे भाऊ आमना काय करत असेल.
मग 6:30 वाजी जायला होतात.
चालणार
पका दादानं नितीन आबानं चालू होता आज कॅम्प कुंप कुठे शे पाना पडे भाऊ म्हणे.
तो तर बारमाही बारमाही वयता केलं दखास. त्याला सूर पाय काय वाटत जाऊ काय वयता केलं.
मग मी घरकडे निघू, घरकडे वनू तर आठे टपरीवर आपला उसाला उभा होता. याना तर वेगळंच काम चालू होत.
आया है, आँख क्यों चुराते हो, बचपने में हम और तुम, बचपने में हम और तुम साथ साथ खेले, बचपने में हम और तुम साथ साथ खेले।
मग याने गमती पाय गेलात. मग मी यशवंत नगरमा म्हणू, यशवंत नगरमा आल्यानंतर आपल्या दिलीप मंगळू बोरसे त्यासनं एकदम जंगी स्वागत होई राहतं ना. आणि मी बी नेमकाच पोचनू ना तटे. मंडळी, आमना या यशवंत नगर ना माणसं इतका भारी शेतच, एक नंबर. कोणा आटे काय बी होईना ना, सरान सरा एकदम गोळा होई जातात बघा मंडळी, एकदम बारीक. आणि पुरा इतकी मया येते त्यासना मा जबरदस्त.
पुढे जा ना, सगळ्या महिला पुढे जा. या साईडला जा.
सर्वांसनी मनपशी इच्छा शे की BJPनं सीट यावं आणि आपला दिलीप मंगळू बोरसे साहेबच परत आमदार व्हावं, आई सर्वांसनी इच्छा शे. आणि आई सर्वांसनी इच्छा नक्कीच पूर्ण होई. आई पुरा तालुकाना लक्षात येईल लागेल शे. मग काय यशवंत नगरमा एकदम जंगी स्वागत होईना ना आमदार साहेब त्यासना. आणि मग थोडं 5-10 मिनटं त्या थांबणार, कारण दिवसभर प्रचारनं दमेल थकेल, अजून परत कुठेतरी जाणं होतं त्यासले. आणि मग त्या लगेच निघणार ना 5-10 मिनिटात. मंडळी, तुमले आज ना ब्लॉग कस काय वाटना? जर तुमले आज ना ब्लॉग आवडना होई, चॅनलवर नवीन होशात तर चॅनलले सबस्क्राईब करी घ्या मित्रो आणि व्हिडिओले लाईक करी घ्या मस्तपैकी. आणि अशाच प्रेम राहू द्या मित्रो. मग काय मी घरकडे निघनू ना, रातना पार 9:30-10 वाजे घेतात. बर चालेल मग मंडळी, हा राम राम.